हे आपले भीत बसता हे फेवरेट आम्ही पीडब्ल्यू डी फेवरेट कॉर्पोरेशन आधी हे जायत्यान काम केलं जायता काम करून गेले आता हे कामांतली वर्ष आठ वर्सं कंप्लीट जाता कंप्लीट काम आणि आठ वर्सांनी हे एव्हरी सेकंड इयर हे सीक जाताय हिंगच जयना टोटोज लेकला थीक जाता मागी त्याच्या पुढे मात्र फ्री जाता मागीर बिल्ड गोवाकडे सीक जाता ऑपोजीट शाळा गोमेंट प्रायमरी स्कूल थिंग सीन जाता डॉलिंगच्या सायडीक सीक जाता म्हणजे हे प्रॅक्टिकली मेनी प्लेसीस हे सी जाता आणि एव्हरीयर रोड पिल्यार जाता तू हॉट मिस घाल रोड पिड्या म्हणजे एव्हरीअर देर इज अ चेंबर इज म्हाका दिसता आम्ही स्टडी करण्याची गरज आहे आणि आय वी आयव्ह ऑलरेडी स्पोकन टू हंड्रेड मिनिस्टर आणि त्या फोटोग्राफी दाखवला लग कळून जातं ते प्रिन्सिपलचीव्ह इंजिनियर हा ला जायका अविय जायका म्हणजे जायका काम करून गेले पण त्याचे जायकांचे ऑफिशल जा जा आणि सेवरेज कॉर्पोरेशनचे ऑफिस त्यांच्यानी हिन हे पोव गरज आहे किंवा आमची आी आम हिंगली जमीन किती हे खुसखुशीत आहे म्हणजे रेवपटी रेव कोणात रंव हा हि आधी उदकाची वचपची वाट आली इट डजन बीन डेट एव्हरी इयर इट इज गोय टू सी अँड पीपल आर गोइंग टू फेस द डिफिकल्टी पीपल पीपल आर सेम स्ट स्टँडर्ड वर्क इज बीन डन अकॉर्डिंग टू मी इट इज अ टेक्निकल ही गजा जी आहे ही टेक्निकल आहे एव्हि इयर ऑडमिट्स घालता लॉगरा घालता पण परतून आफ्टर टू इयर्स परत सीक जाता व नेक्स्ट इयर परत सीक जाता हे टेक्निकल डिफिकल्टी आता टेक्निकल किती पण ते खूप आज प्रॉब्लम ते म्हाका दिसता सोडून काढपचं काम जायका ऑर सेवरेज कॉर्पोरेशन आणि पीडब्ल्यू डी हे सोडून काढप हे जे आख्खो स्ट्रेच नियरली बॉ वन किलोमीटर आहा ज्लो हिंगर आता पुढे हुई चेंबर तिंगा स्विंग जायत आहा मू सुबेज पडला तो मानता पण एव्हरी सेकंड इयर जाव हे खरी मसता काम केलं एक्झिक्यूट केला ते साईडी माती घातलेली आहे माती शिफ्ट जाता हॅव्ही पावसात माती शिफ्ट जाता भितरली आणि समजा असं डिप्रेशन जाता आणि समजा भितर वयता रोडच भितर वयता हे मस्त जावंक जायना एक दोन वर्सां जावंक शकता हांव मानता आता हे कंटिन्युअसली आठ वर्सां जाताय राईट रन टू थाउजंड फिफ्टीन पंधरा संदरां एका सोंपलां पंधरा सोडां सोपला असे आयज अजून आठ वर्ष झाली आठ वर्स झाले असंच जायचं प्रॉपर सोल्युशन आता असं तुम्ही आय एम उलयला उलय आय एम मेकिंग अ ऑफिशियल लेटर टू सी एम हू इज द चेअरमॅन ऑफ द सेवरेज कॉर्पोरेशन हू इज ऑल्सो द मिनिस्टर फॉपिंगुईंगट यू शूड इनिशिएट इन इन्क्वायरीट व्हायस इज एशन बिकॉज पब्लीकड मनी इज बी पेड आमचं टॅक्स पेयर म्हणी आधी आम्ही घातलेलो आयटान जो तर आम्हाला लोन दिल्ला आल्या फायनली इट हेज टू बी पेड इट इज नॉट अ फ्री लोन एव्हरी इयर थोडे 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 पैसे दिवस हे सेवरेजचे काम कम्प्लीट करून गेले रोड सिंग जात पावस येलो घस कसं पाऊस येलो दोन महिन्यांनी रोड सिंग जाता आणि हेच पुढे जा हा आखी सर्वे करून येथून तुम्ही जिमेदार कोणाकडे आणले कॅनॉट से बिकॉज सेवरेज कॉर्पोरेशन पाईपलाईन घातल्या ड्रिलिंग ड्रिलींग करून आणि त्यांनी आपल्या चेंबर बांधल्या साईडीक आता माती परत भरून पीडब्ल्यू डी रोड सारखा गेला आता एक दोन वर्सं सीन जाता आम्ही सलमातात कित्याक ही रेवा रेंची माती आणि चोड पावस येला <ककक्षाँग> आता आठ वर्षांनी सीन जाता म्हणजे हे टेक्निकल किंवा तरी प्रॉब्लम आहे टेक्निकल प्रॉब्लेम किती पळ ते आमकांनी सांगपाची गरज आहे आणि सोल्युशनही सांगपाची गरज आहे